Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातील सिंधी बाजारमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये विद्युत प्रवाह उतरल्याने एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी असून इतर दोन किरकोळ जखमी झालेत. जालना सिंधी बाजारात बुधवारी झालेल्या पावसाने एका पत्र्याच्या शेडमध्ये वीज प्रवाह उतरून एकाचा मृत्यू झालाय. दिनांक सव्वीस ऑगस्ट मंगळवारी रात्री पाऊस आल्याने एका पत्र्याच्या शेडमध्ये विद्युत प्रवाह उतरला. यावेळी आडोशाला उभे राहिलेले नितेश बिधानिया यांना करंट लागून त्यांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जालना यापूर्वी जालना महापालिकेने सिंधू बाजार परिसराऐवजी आझाद मैदानाकडे मूर्तीचा बाजार भरवण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या. मात्र तरी देखील या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये मूर्तींची विक्री होत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच एका व्यक्तीला आपल्या प्राणाला मुकावं लागले असल्याची चर्चा आता सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत असून या प्रकरणी नगरपालिकेने संबंधितांवर गुन्हे दाखल करावे अशी मागणी देखील आता नागरिकांमधून जोर धरतीये. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
सकाळी सावरकर चौक सिंधी बाजाराजवळ काही एक व्यक्ती शॉक लागून दगावला. काय घटना आहे एकंदरीत?
हां, पोलीस स्टेशनला डी एम ओ श्री मापारी साहेब, सार्वजनिक रुग्णालय जालना यांनी एम एल सी पाठवली होती काल दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी. त्यान्वये मयत इसम नितीश विजयकुमार पादानी, वय अडतीस, यांना इलेक्ट्रिक शॉक लागल्याने त्यांचा मृत्यू झाला असं एम एल सीमध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे पोलीस स्टेशन सदर बाजार येथे आमरा क्रमांक बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे एडी दाखल करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास डी आमदार मापारी करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
गेल्या सात वर्षापासून.